झेक प्रजासत्ताक येथील प्राग विद्यापीठात गुरुवारी एका शूटरने किमान पंधरा जणांना ठार केले तर किमान चोवीस जण जखमी झाले आहेत. विद्यापीठातील एका बाल्कनीवरून त्या व्यक्तीने अंदाधुंद गोळीबार सुरू केल्याने एकच खळबळ उडाली. लोक सैरावैरा पळत सुटले तर अनेक जण जीव वाचवण्यासाठी छताच्या एका बाजूला लपून बसले होते. स्थानिक पोलीस आणि प्राग आपत्कालीन सेवांनी दिलेल्या माहितीनुसार हा देशातील अत्यंत वाईट सामूहिक गोळीबार होता. चार्ल्स युनिव्हर्सिटीच्या फॅकल्टी ऑफ आर्ट्स बिल्डिंगमध्ये जेन पलाच स्क्वेअरमध्ये दुपारी तीन नंतर भारतीय वेळेनुसार रात्री नऊच्या सुमारास झालेल्या गोळीबारात झेक पोलिसांनी माहिती दिली. प्रागचे महापौर बोहुस्लाव स्लोबोडा यांनी सांगितले की आम्हाला नेहमी वाटायचे आमच्या देशात असे काही घडणार नाही, त्यामुळे आम्ही निश्चिंत होतो. पण दुर्दैवाने आमचे जग देखील बदलत आहे आणि येथे अशा शूटर्सची समस्या उद्भवत आहे. रुडॉल्फिनम गॅलरीचे संचालक पेट्र नेडोमा यांनी चेक टीव्हीला सांगितले की त्याने शूटर पाहिला. मी गॅलरीत एका तरुणाला पाहिले ज्याच्या हातात काही शस्त्र होते आणि तो मानीस ब्रिजच्या दिशेने गोळीबार करत होता. पोलिसांनी ओल्ड टाउन स्क्वेअरकडे पर्यटकांना घेऊन जाणाऱ्या लोकप्रिय रस्त्यासह शहराच्या व्यस्त भागात असलेला चौक आणि इमारतीला लागून असलेला परिसर बंद केला. झेक टीव्हीच्या थेट प्रक्षेपणात सायरनच्या आवाजासह अनेक रुग्णवाहिका आणि पोलिसांच्या गाड्या दिसत होत्या. काहींच्या मते त्या शूटरने नंतर स्वतःला गोळी झाडून घेतली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.